shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दोन ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे दसरा. दसऱ्याला विजयादशमी असेही म्हटले जाते, कारण या दिवशी दुर्गा देवीने महिषासूर राक्षसाचा वध केला होता आणि श्रीरामाने रावणाचा वध केला होता, म्हणून आपण हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा करत असतो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त म्हणून दसऱ्याचा हा सण साजरा केला जातो. या दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व वाईट गोष्टींचा, नकारात्मक शक्तींचा अंत झाला होता आणि पृथ्वीवर सगळीकडे सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण झाली होती. म्हणून वाईटावर चांगल्याची मात म्हणून दसरा हा सण साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी यांचे एकत्रित पूजन केले जाते. म्हणून या दिवशी या तिन्ही देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे, शत्रू हे नष्ट होण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार दसऱ्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट हे येणार नाहीत. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक अतिशय पवित्र दिवस आहे आणि म्हणून या दिवशी आपण जे काम हाती घेतो त्या कामामध्ये आपल्याला यश हे नक्की मिळते आणि जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि या दसऱ्याच्या दिवशी हा दिवा लावायला विशेष महत्त्व आहे. दिवा अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञान आणि प्रकाशाचा मार्ग दाखवतो. तसेच या दिवशी हा दिवा घरात लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरातील वातावरण हे पवित्र आणि शुद्ध होत असते.
तसेच या दिव्याने लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरात कायम स्थिर राहते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात. आपल्यासमोर आले की खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपलं वाईट होण्यासाठी ते नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि अशा जळाऊ प्रवृत्तीच्या लोकांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती देखवत नाही आणि म्हणून त्यांचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. असे शत्रू जे असतात तर ते आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी अडथळे आणत असतात किंवा काही असे शत्रू असतात की ते आपल्याला माहीतसुद्धा नसतात, परंतु ते आपल्यावरती गुप्तवार करत असतात. तर असा कोणताही शत्रू जो आहे तर तो सुद्धा या उपायाने नक्कीच दूर होईल. कारण या दिवशी रामाने त्याचा शत्रू म्हणजेच रावणाचा वध केला होता आणि म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या जीवनातील सर्व शत्रू जे आहेत तर ते दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत नसेल तर हा उपाय तुम्ही उद्या दसऱ्याला नक्की करा. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने शंभर टक्के त्याचं शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो. कारण आपण सुद्धा बऱ्याच वेळा वाईट विचार करत असतो आणि या दिवशी वाईट विचारांचा, वाईटतेचा त्याग करायचा असतो, म्हणून हे स्नान जे आहे तर ते केलं जातं. यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. छान देवांना नवीन वस्त्र तुम्हाला टाकायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे पूर्ण तुम्हाला प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम दोन दिवे हे तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करायचे आहेत. छान अशी बाहेर रांगोळी काढा, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करा आणि बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला दोन दिवे जे आहेत तर ते न चुकता प्रत्येकाने लावायचे आहेत. कारण आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, लक्ष्मी अलक्ष्मी ही तिथूनच येत असते आणि म्हणून तिथे जर आपण हा दिवा लावला तर कोणतीही नकारात्मक शक्ती किंवा वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. म्हणून तुम्हाला उद्या दोन दिवे हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत.
आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा सकाळीच तुम्हाला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला तुमच्या घरामध्ये हा दिवा लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला जी कलाव्याची लाल पिवळी वात असते तर ती लावायची आहे. कलाव्याचा धागा नसेल तर दुहेरी कापसाची वात घ्या, त्याला थोडं हळद कुंकू लावा आणि ती वात जी आहे तर ती तुम्हाला दिव्यामध्ये घालायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. तूपच घालण्याचा शंभर टक्के प्रयत्न करायचा आहे, परंतु ताई आमच्या घरामध्ये खायला तूप नाही, मग दिव्यात कुठून घालणार, तर मग तुम्ही या ठिकाणी तेल घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु तूप घालण्याचा प्रयत्न करा. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर धणे जे असतात तर ते ठेवायचे आहेत. धणे हे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर तीच धणे तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. या दिवशी या धन्यांना खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून ही धणे तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत आणि या दिव्यामध्ये आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी दोन लवंग आणि दोन हिरवी वेलची टाकायची आहेत. आणि यानंतर हा दिवा आपल्या देवघरासमोरून उचलून तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. दिवा हा तुम्ही सकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणून दिवा विझणार नाही अशाच ठिकाणी हा दिवा जो आहे तर तो तुम्ही लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा मानली जाते. आपल्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती येत असते तर ती उत्तरेकडनेच येत असते आणि म्हणून भगवान कुबेरांना आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. म्हणून रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी या दिव्यामध्ये असणाऱ्या दोन लवंगा, हिरवी वेलची आणि दिव्याखाली असणारे धणे जे आहेत ना ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर असा हा एक दिवा तुम्हाला उद्या दसऱ्याला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, सांगितल्याप्रमाणे शत्रूचा तुम्हाला त्रास होत असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत देत असेल तर असा कोणताही शत्रू हा नष्ट होण्यासाठी तुम्हाला उद्या हनुमानाच्या मंदिरात दिवा लावायचा आहे. प्रत्येकाच्या गावामध्ये एकतरी हनुमानाचं मंदिर असतं, म्हणजे मारुतीचं मंदिर असतं.
तर तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्या चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्हाला सात उडदाचे दाणे टाकायचे आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि तुमच्या जीवनातील जो कोणता शत्रू आहे तर तो संपून जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या दिवशी तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये हा दिवा लावून हा उपाय जर केला ना तर नक्कीच तुमच्या जीवनातील कितीही मोठा शत्रू असेल तर तो नक्कीच दूर होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरी शमी वृक्ष असेल किंवा शेजारच्या घरी शमी वृक्ष असेल तर तिथे जाऊन संध्याकाळी तुम्हाला त्या झाडाखाली एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. या दिवशी शमीची पानं घरात आणली जातात आणि आपट्याची पानं ही सोनं म्हणून वाटली जातात. म्हणून शमी वृक्ष आणि आपट्याचा वृक्ष या दोन वृक्षांना खूप महत्त्व आहे. म्हणून तुमच्या घरी जर शमी वृक्ष असेल किंवा शेजारच्या घरी असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्या झाडाखाली एक दिवा हा नक्की लावा, त्या झाडाला जल अर्पण करा. या सेवेने सुद्धा बघा तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, पैसा जो आहे तर तो येत असतो. कारण शमीच्या झाडाची पूजा केल्याने धनसंपत्ती प्राप्त होते असं म्हटलं जातं. म्हणून उद्या वृक्षाची पूजा तुम्हाला आवर्जून करायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.